आखुर प्रकाश आखुर टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत श्री सेवा हॉस्पिटल आटपाडी या ठिकाणी. डॉक्टर किरण लाळे सर आपल्यासोबत आहेत. अनेक हार्ट अटॅक जे पेशंट आहेत, हृदयविकाराचे झटके येतात, अशा अनेक लोकांना त्यांनी जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे. तसेच जे विष घेणारे लोक आहेत, अशा पेशंटलासुद्धा त्यांनी जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे. इथून आटपाडीपासून एखादा पेशंट जर सांगलीला पाठवायचा असेल तर तो मधीच त्याचा मृत्यू व्हायचा, म्हणजे तो अटॅकचा पेशंट असेल किंवा अनेक ह्याचे पेशंट असतील, विषप्राशन केलेले पेशंट असतील, अशा अनेकांना जीवनदान देण्याचं काम डॉक्टर किरण लाळे सरांनी केलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. सर, काय सांगाल की आतापर्यंत तुम्ही अशा किती केसेस हँडल केलेत की अनेक लोकांना तुम्ही जीवदान दिलं आहे आणि कोणकोणत्या प्रकारच्या केसेस आपल्याकडे येतात?
नमस्कार, मी डॉक्टर किरण प्रकाश लाळे. मी सुविधा हॉस्पिटल ICU सेंटरच्या रूपाने 2015पासून आटपाडीमध्ये काम करतो आहे. 2015 साली जेव्हा आम्ही इथं सुरुवात केली तेव्हा इथं कोणत्याही प्रकारच्या इमर्जन्सी म्हणजे अतिदक्षता विभागाच्या सोयी नव्हत्या. त्यासाठी इथून 100 किलोमीटर सांगली किंवा पंढरपूर, अकलूज असं पेशंटला ट्रॅव्हल करायला लागायचं. त्यावेळेस आपल्याला बरोबर ट्रॅव्हलिंगच्यासाठी ॲम्ब्युलन्सच्यासाठी ज्या काही ॲडव्हान्स ॲम्ब्युलन्स आहेत त्या पण नव्हत्या. 2015पासून आम्ही या सर्व कार्याला सुरुवात केली. Doctor Vinay Patki sir, Aniruddha Patki sir, M Y Patil sir, Srinath Patil sir या सगळे लोक एकत्र येऊन आम्ही एक सुविधा हॉस्पिटल्सचा चालू केलं. त्यानंतर पहिल्या दिवशीपासून आम्ही जो काम चालू केलं ते 2025पर्यंत आत्ता करतोच आहे. बेसिकली हार्ट अटॅक हा असा पार्ट आहे की जो गोल्डन पिरियडमध्ये त्याला उपचार करणं गरजेचं आहे. वेळ हा फार महत्त्वाचा असते. हृदयाला वेळ महत्त्वाची आहे, कारण हृदय काही वेळानंतर जर आपण त्याला ट्रीटमेंट देऊ शकलो नाही तर हृदय बंद पडण्याची शक्यता जास्त आहे. तर सांगलीपर्यंत जायचं म्हटलं तर की 2 ते 3 तास लागायचे. तोपर्यंत बरेचसे पेशंट इन बिटवीन मृत्यू व्हायचा त्यांचा. त्याचबरोबर त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हता. इथं आम्ही प्रायमरी पेशंटला मॅनेज करायला लागलो, ऑक्सिजन द्यायला लागलो, प्लस काही हार्ट अटॅकना आम्ही गुठळी विरघळण्याचे औषध दिले, त्याला थ्रम्बोलिसिस म्हणतो. केल्यानंतर बऱ्याच पेशंटचे जीव वाचण्यास मदत व्हायला लागली. नियरली अबाउट आत्ता 2015पासून मोर दॅन 2,500-3 हजारच्या वर आम्ही हार्ट अटॅक इथं मॅनेज केलेले आहेत. त्याचबरोबर विष प्राशन केलेले पॉयझनिंगचे पेशंट, त्यामध्ये रोगर आणि वेगवेगळ्या प्रकारचे तसं विष घेतलेली लोकं पण इथं बरेच आले. त्यांना पण आम्ही योग्य पद्धतीनं उपचार करायला लागलो. नाकात नळी घालून त्याचे जे काही विष आहे ते बाहेर काढून जो प्राथमिक जे त्याला ट्रीटमेंट देण्याची गरज लागते ती करायला लागलो.
त्यानंतर पुढची स्टेप साप चावलेले पेशंट, ह्याला तर हा गोल्डन पार्ट आहे. एक 2 तासात पूर्वी गव्हर्नमेंट हॉस्पिटलपासून सांगली गव्हर्नमेंट हॉस्पिटल सिव्हिलपर्यंत जाईपर्यंत पेशंटला जे बाईटचं व्हेनोमचे इफेक्ट आहेत, सापाच्या विषाचे इफेक्ट आहेत, ते भरपूर जाणवायला लागले आणि पेशंट मृत्यू व्हायचे. ते अँटी स्नेक व्हेनोम लवकर गेल्यामुळं पेशंट वाचायला लागले. थोडक्यात इम्पॉर्टंट पार्ट होता तो, त्याला जेवढ्या लवकर विषाच्या विरुद्धार्थी औषध देणे ते गरजेचं होतं, ते आम्ही द्यायला लागलो. हे 3 प्रकारचे पेशंटबरोबरच आम्ही कालांतराने जे काही लखवा येणारे पेशंट आहेत त्याला आम्ही वेळेमध्ये जी गुठळी विरघळण्याचं औषध आहे त्याला स्ट्रोक थ्रम्बोलिसिस म्हणतो, ते द्यायला लागलो. सेप्सिस सेप्टिसिमिक शॉक आहेत ते पेशंट मॅनेज करायला. काही लोकांचे हार्टचं काम कमी होतं आणि त्यांना दम लागायला लागतो, त्याला हार्ट फेल्युअर होतं, त्याला ऑक्सिजन व्हेंटिलेटरची गरज लागते, त्याला आम्ही इथं मॅनेज करायला लागलो. म्हणजे कालांतराने ह्या सगळ्या प्रकारची मॅनेजमेंट इथं व्हायला लागली. 2017-18 साली आम्ही <clears throat> CT scan चालू केलं. त्यामुळं आम्हाला इथं जे काही रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट आहे पडलेले किंवा पोटाच्या कोणते तर गंभीर आजार आहे ज्याचं निदान होत नव्हतं ते निदान व्हायला लागलं. त्याचबरोबर आम्ही सायमल्टेनियसली हृदयासाठी तपासणीसाठी इको केलं. इथं आता कार्डिओलॉजिस्ट येतात, पोटविकार तज्ज्ञ येतात जे तोंडावाटे दुर्बीण टाकून काही तपासणी करतात. 2022 साली आम्हाला श्रीसेवा हॉस्पिटल बरोबर काम करण्याची संधी मिळाली. ते 2022, कारण आपल्यातले बऱ्याचशा पेशंटला सांगलीपर्यंत जाऊन उपचार घेणं हे तसं अवघड व्हायला लागलं. त्यामुळे विनय सरांच्या पुढाकाराने आणि बाकी आमच्या सर्व डायरेक्टरच्या पुढाकाराने आम्ही श्रीसेवा हॉस्पिटल पण परत कार्यान्वित केले. खर्जे सरांचं यात मोठं योगदान आहे. आणि तेव्हापासून नाही म्हटलं तर आम्ही महिन्याला एक 30 ते 50 सर्जरी तरी करू लागलो, जे महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा उपभोग घेतात. त्यामुळे ही जर्नी आमची चालू आहे, पुढं चालू राहणार आणि असेच अजून पेशंट आम्ही करतो. त्याचबरोबर 2022-23 साली आम्ही डायलिसिस एक पार्ट चालू केला, जे डायलिसिसमध्ये किडनी फेल्युअरला ज्या लोकांना मेंटेनन्स डायलिसिस लागतं किंवा जे ॲक्यूट किडनी फेल्युअर होतं आणि ज्यांना डायलिसिस केल्याने फायदा होऊ शकतो, असे पण आम्ही पेशंट इथं मॅनेज करायला लागलेलो आहे. टप्प्याटप्प्याने आम्ही बऱ्याचशा गोष्टी इथं अवेलेबल करतो आहे आणि इथून पुढं पण करत जाऊ. सर्व ICU सेंटरचे सगळे आमचे जे डायरेक्टर आहे, बोला ना सर.
मला अजून एक प्रश्न विचारायचा होता सर. शेतकरी रात्री अपरात्री जे पाणी द्यायला जातात त्यांना आता आपल्या भागात जास्त करून हे गोणच ही जात आढळते, जास्ती करून गोणच जास्त दंश होतोय. असे पेशंट आपल्याकडे कसे म्हणजे काय ट्रीटमेंट केली जाते?
कुठलेही साप चावल्यानंतर, जे विषारी साप आहेत चावल्यानंतर त्याचा anti snake venom, ASV, anti snake venom is a treatment. Treatment part कुठेही जगात गेला तरी स्नेक बाईट जो व्हेनमस आहे, व्हेनोमस स्नेक बाईटला अँटी स्नेक व्हेनम देणे हा ट्रीटमेंटचा भाग आहे.
ह्यामध्ये महत्त्वाचा पार्ट असतो तो घोणस चावल्यानंतर होणारा किडनीवरचा इफेक्ट, घोणस चावल्यानंतर रक्तपातळ जास्त होण्याचा इफेक्ट. हा जो इफेक्ट आहे की नाही तो लवकर डायग्नोसिस करणं, किडनी फेल्युअर लवकर डायग्नोसिस करणं, किडनी फेल्युअर होऊ न देण्यासाठी काही जे काही ॲक्टिव्हिटीज करायची गरज लागते ते करणं, हे आम्ही इथं करायला लागलो. त्याचबरोबर आमच्या बरोबर पॅथॉलॉजी पार्ट चांगला असल्यामुळं आम्ही रक्तपातळ किती झालेला आहे हा पार्ट लवकर डायग्नोज करू लागलो. नेफ्रोलॉजिस्ट, किडनीचे काही माझा मित्र आहेत काही जे किडनीच्या रिलेटेड काम करतात, त्यामुळं आपण किडनी फेल्युअर अर्ली डायग्नोज करून त्याला लवकर ट्रीट करायला लागलो. त्यामुळं घोणस चावलेले जवळजवळ 99% लोक वाचलेले आहेत. 1% लोकांना ज्यांना किडनी फेल्युअर लागलं किंवा ज्यांना डायलिसिस लाँग ड्युरेशन लागलं त्यांना मात्र आपल्याला काही पार्टला हायर सेंटरला पाठवायची गरज लागू शकली, असं आहे.